नमस्कार, औरंगाबाद न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण सामाजिक कार्यकर्ते यांची मुलाखत घेणार आहोत. सर, मला सांगा, जालना महानगरपालिकेतर्फे काल जे जालना शहरात जे अतिक्रमण काढण्यात आले, यावर आपली काय प्रतिक्रिया आहे?
आमची म्हणजे जालना महानगरपालिकेने अतिक्रमण काढणे चालू केले, ही खूप चांगली गोष्ट आहे. परंतु त्याच्यामध्ये हे कोणाच्या आशीर्वादाने करते हे काही सांगत नाही, कारण की हे फक्त देखावा करते अतिक्रमण काढायचा आणि त्याच्या मागं यांचा हेतू फक्त पैसा काढणे असतो. हे अतिक्रमणच्या नावावरती JCB, tractor, जे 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 त्याला लागणाऱ्या मनुष्यबळ याच्या नावाने पूर्ण पैसा काढते आणि पुन्हा दुसऱ्या दिवशी जसे जसे अतिक्रमण करते. आणि काल जे तुम्ही म्हणताय गरीबशा बाजार, परंतु ते गरीबशा बाजारमध्ये नाही काढलं अतिक्रमण, ते अतिक्रमण पाणीवेसमध्ये काढलं. आणि कोणतं काढलं? जिथं की रोड बांधेल, रोडच्या बाजूने गट्टू आहे, गट्टूच्या बाजूला दुकान आहे, दुकानं म्हणजे 10 फीट सोडून जरी दुकान आहे, परंतु त्या 10 फीटमध्ये ज्याची दुकान आहे त्यांनी खर्च करून सनी स्वतःच्या खर्चाने तिथं सिमेंट कॉन्क्रीट करून सनी व्यवस्थित बनवलं की दुकानात पाणी न शिरो किंवा ते ते बचावासाठी त्यांनी तिथं खर्च केला. तर ह्या जे बेशिस्त बेजबाबदार जे यांचे स्वच्छता निरीक्षक, स्वच्छता प्रमुख आणि जे अतिक्रमण प्रमुख, त्यांना एवढं बी मॅनर्स म्हणजे त्यांना एवढं बी शिस्त नाही आहे की आपण कोणाच्या कुठं अतिक्रमण काढायला लागलो. म्हणजे यांनी जे पब्लिक प्रॉपर्टीमध्ये अतिक्रमण काढले आणि त्याच्यासोबत जे रस्त्याच्या बाजूला गट्टू लागलेले असते ते तगत उघडून काढले, म्हणजे त्याचा भरणी कसं करणार आणि त्याच्यामुळं रस्त्याला बी खराबी होणार.
म्हणजे हे जे अतिक्रमण जे काढणं चालू ना सर, हे फक्त भेदभाव करणं चालू आहे. हे मुळात म्हणजे हे अतिक्रमण म्हणजे गरिबांच्या पोटावर लात. हे म्हणजे तुम्ही बघा, मी तक्रार दिलेली आहे मंठा बायपास रोडला जे सर्व्हिस रोड आहे आपले पालिकाच्या अंडरमधले, हां, ह्या पालिका जे बेकायदेशीर जे अतिक्रमण केले फक्त हॉस्पिटलमध्ये, ते हॉस्पिटलचे मग त्यांना आता बॅनर लावले तिथं मोठ्या मोठ्याले, ते होल्डिंगला तर परमिशन नाहीच आणि तिथं त्यांना पार्किंग वगैरे केली. हे आम्ही याचा पुरावा आम्ही जवळपास 2.5 वर्षापासून करतोय, पण हे लोंढे आता त्याच्यापासून शब्दाने आम्हाला बोलला काय बोला म्हणून सनी तुमच्या चॅनलच्यामध्ये आता शब्दाने काय बोला झाला, ते फक्त बघायची भूमिका घेते. आणि जे आता नंदा पवारच्या मॅडम, ॲडिशनल मॅडम आल्या, त्या खूप बघायची भूमिका घेतात. हां, नंदा गायकवाड मॅडम आहेत त्या, त्या खूप बघायची भूमिका घेतात. पाहू करू, मला माहीत नाही, मी नवीन आहे, आता ते कसं केलं पडतं. आणि मुळात म्हणजे हे जे एस आहेत हे पुरे अतिशय भ्रष्टाचारी एस आहेत. आत्ता एक SI गेली, एक श्याम श्याम कजू म्हणून तुम्ही SI आहे, अहो 5,000 लाख. अरे तुम्ही खाना गरीबाला नका लुटू, तुम्ही गरीबाला नका लुटू, श्रीमंताचे खा, श्रीमंताचे खा, त्यांचे तुम्ही लाचारी करता, तुम्ही त्यांची चापलुसी करता तुम्ही.
मी माझं म्हणणं हेच आहे, तुम्ही अतिक्रमण काढा ना तर सरसकट काढा. तुम्ही ते अतिक्रमण म्हणजे गरीब शाह बाजारमध्ये जे काढा ना, हे ज्यांचं अतिक्रमण काढलं ना त्यांच्याकडून काही त्यांना लाच भेटत नसेल म्हणून त्यांचं अतिक्रमण काढलं ते. बाकी तुम्ही चला ना, तुम्ही सोनार गल्लीमधला सर्व बाजारामधलं अतिक्रमण काढा, तुम्ही पब्लिक प्लेसमधलं अतिक्रमण काढा ना. फक्त अतिक्रमणाच्या नावावर ही दिशाभूल आहे आणि पैसा उकळण्याचं काम चालू आहे. हे जे अतिक्रमण जे काढलं ना, हे फक्त नाच दुष्काळ अडिकाला म्हणजे गुत्तेदाराला काम भेटा म्हणून त्यांनी ते अतिक्रमण केलं आहे, काढलं.
याच्यामध्ये जे काल मान्य आयुक्त साहेबाच्या म्हणण्यावरतून ह्या काढण्यात आलेले असं उप आयुक्त मॅडम ज्या नंदाताई पवार, गायकवाड, सॉरी गायकवाड मॅडम, तर यांना याची पूर्ण माहितीच नाही आहे की जालन्यामध्ये काय चालू आहे आणि काय नाही.
गायकवाड. काही माहीत नाही.
हे उगं दिशाभूल करून सनी आयुक्त साहेबांचे आणि त्यांचं जे घेवाणदेवाण आहे आणि ते पण काही पुढाऱ्याच्या म्हणण्यावरती, तर त्या स्पष्ट करावा त्यांनी बी आयुक्त साहेबांनी, आणि आपणही पत्रकार बांधवांनी बी त्यांना विचारावा की याच्यामध्ये घेवाणदेवांचा जो आमचा मुद्दा आहे की हे जाणून बुजून घेवाणदेवानासाठी लोकांना त्रास देत आहे आणि ते पण गोरगरिबांना त्रास देत आहे.
त्रास गरीब
जे अनधिकृत बांधकाम काढलेले, आयुक्त साहेबांनी सांगितलेलं आहे की अनधिकृत बांधकाम काढण्यासाठी 2000 पत्र निघालेले, पण त्यांच्यावरती एकाही कारवाई नाही झालेली.
त्यांना म्हणजे
कारण काय त्याच्यातलं हे तुम्ही पत्रकार बांधवांना आमचे कळकळीची विनंती आहे की तुम्ही हे कळकळीने त्यांना विचारा, जनतेसमोर आणा की ह्या याच्या मागचा हेतू काय आहे आणि हे पुढाऱ्यांच्या म्हणण्यावरती ते अतिक्रमण काढा म्हणले.
जनतेसमोर आणि
जसं की श्यामसान कसबेचं उदाहरण आहे की त्याचा व्हिडिओ बी व्हायरल झालेला आहे की कोणाच्या म्हणण्यावरतून त्यांनी काम केलेलं आहे आणि कोणाच्या म्हणण्यावरून चाललेले आहे.
उदाहरण पैसे घेतले
आणि असाच प्रकार जे जालन्यातल्या काही काही चालू आहे, तर याच्यावरती आढावा घ्यायला पाहिजे. पत्रकार बांधवांना कळकळीची विनंती आहे, पुन्हा एकदा सांगतो.
आणि
आणि याच्यामध्ये तुम्ही आयुक्त साहेबांना हे विचार ना करा. आमचे मित्र काही बोलू शकते.
मी आता या तुमच्या चॅनल माध्यमातून एवढं सांगतो, मी गेले आता मला मॅडमनं जे ॲडिशनल मॅडम आहेत गायकवाड मॅडम यांच्याकडे मी जे पत्र दिलेलं आहे, मॅडम तुम्ही जे अतिक्रमण काढा सरसकट काढा, की त्या मला म्हणजे 3 दिवसाचं त्यांना टायमिंग दिलं होतं, 3 दिवसामध्ये तुम्ही करतो, मी लोंढेला बोलून घेतो, वानखेडेला बोलून घेतो, ते आपले आता ते इथले OS आहेत, आता तेच फरार झालेत, फरार झाले, फरार झाले, फरार झाले ते म्हणजे त्यांना पैसे घेतलेले आहेत मुळात.
टाळा टाळा टाळ कर, टाळा टाळ करते.
हे ना आता हे तुमच्या चॅनल माध्यम एवढं सांगतो, याच्यात 2 ते 3 सोमवारपर्यंत ते अतिक्रमण काढलं, मी इथं आगळं वेगळं आमचे जे सहकारी मित्र आहेत आम्ही इथं येऊन आगळं वेगळं आंदोलन करू आणि ते बी ॲडिशनल मॅडमच्या कॅबिनमध्ये येऊन करू. म्हणजे सर्वस्व जिम्मेदारी लोंढे साहेब अतिक्रमण अधिकारी मेन ते वानखेडे आणि हे फुलंब्रीकर आणि नंदा गायकवाड मॅडम ह्या राहतील, याची तुम्ही दक्षता घ्यावी.
तर सर मला सांगा, काही दिवसापूर्वीच अँटी करप्शनमध्ये कसबे नावाचा एक कर्मचारी गेला. आता जालना जिल्ह्याचे जे आपले महानगरपालिकेचे प्रभारी आयुक्त होते संतोष खांडेकर साहेब, आज हे परमनंट आयुक्त झाले आहेत. काय सांगणार याबद्दल आपण?
आमचा विरोध आहे त्याला, माझ्या पक्षाकडून त्यांचा विरोध आहे. जे झालेत ना आता हे फक्त म्हणजे उकळणे अडेल, उकळणे म्हणजे आता म्हणजे उकळणे म्हणजे हे फक्त टक्केवारी झालेले आहेत. ते अगोदर बी आयुक्त होते, आता बी आयुक्त आहे. आता जर झाले म्हणजे आता त्यांना प्रोटेक्शन भेटेल सगळ्या गोष्टीवर. पण ह्या प्रोटेक्शनच्या आडमध्ये राहून तुम्ही जर काही काळाबाजार करता साहेब, तर ही जालन्याची जनता तुम्हाला सुधरू देणार नाही. तुम्हाला इथून बदलीच करावं लागेल. तुम्ही ना लोकांना भेदभाव करू नका. तुमचे जे अँटी करप्शन म्हणजे जे जे कर्मचारी चालले त्याच्यावर तुम्ही जरा लक्षपूर्वक करा. तुम्ही जे तुमच्या चेंबर रूममध्ये तुमचे जे गोपनीय कामं चालतात ना, हे टाळा आणि जालना जिल्ह्यामध्ये विकास करा, विकास करा. आमचं एवढीच विनंती राहील आणि गरीब गरीब जनताला परेशान करू नका.
मला सांगा, आता महानगरपालिकेचे जे आयुक्त साहेब आहेत ते प्रभारी होते तेव्हा सुद्धा खूप तक्रारी आल्या होत्या, काम झाले नाही. आता ते आयुक्त झाले आहेत, आता तरी काम होणार का?
ते झाले, ते झाले, काय नाही, काय नाही, काही होत नाही. ते झाले जे तेच आहे.
बिलकुल नाही. जे तक्रारी आज म्हणजे आजपर्यंत आम्ही दिलेले आहे त्याच्यावरतीच निवारण झालं नाही तर आता इथून पुढं काय होणार?
कोणतं नाही. हां, कोणतं?
यांची फक्त नाव बदललं, परमनंट झालं, हे गोष्ट झाली आणि याच्यामध्ये त्यांना पूर्ण आवकचा नवीन दर्जा झाला की आता पहिले लपून घेत होते, आता ओपनमध्ये घेतील.
हा, भूक वाढेल त्याच्यात, भूक वाढी आता. हा, भूक वाढली. पहिले लपून घेतो ते आता डायरेक्ट घेते.
किंवा यांचे जे आहे आम्ही जी तक्रार दिलेली आहे ते आता त्यांची बदली म्हणजे आम्ही निलंबित करा म्हणून सनी दिलेलं आहे की यांना निलंबित करून सनी चौकशी करा, परंतु हे तसं काही करणार नाही. ते बदली करून सनी त्याचा टाईम पिरियड झालेला आहे, तो SI आहे आणि तो बदली केल्याच्या नंतर यांना कुठंतरी जाग येईल. कारण याच्या अगोदरही प्रभाकर बोर्डेंचा जो विषय होता आमचा त्याच्यावरती बी यांनी असंच पाणी पेरलं. आता ते गेल्याच्या नंतर त्यांनी VRS घेतलं, आता ते गेल्याच्या नंतर यांनी त्यांना 8 का 9 लाख रुपये दंड वसूल केला, परंतु त्यांनी कोट्यावधीचा घोळ केलेला आहे. याच्यावरती त्यांचं लक्ष नाही, फक्त ते 8-9 लाख रुपये शासनाला जमा करायचं, बस तेवढंच यांचा हेतू.
लोकांचे टॅक्स वसूल करायचे, हे करायचं, ते करायचं. तुमच्या आतमध्ये जे घोळ चाललाय, अरे आता सिलिंग पडली तुमच्या महापालिकेची, याच्या काय चौकशी केली तुम्ही? काय काही नाही केली, काय नाही.
बाहेर तर यांचे काळाबाजारी आहे.
फक्त गरिबाकडून काय करायचं, टॅक्स वसूल करायचा, जबरून वसूल करायची. आणि तो हे आलं मग एक काम कर, आम्ही हे मॅनेज करतो, एवढं एवढं देऊन टाक. हे सगळे हे वानखे हे खांडेकर साहेबांना, आयुक्त साहेबांना सगळे चिल्ले पिल्ले लावून दिले त्यानं कामाला. तेव्हा तुम्ही त्याला काही करा, माझ्यापर्यंत माझा हप्ता आला पाहिजे.
म्हणजे सर, आपण महानगरपालिकेचे आरोप करतायत, यावर आपल्याकडे काही पुरावे आहेत का?
करता म्हणजे काम होत नाही हो. पुरावा माझ्याकडे पुरावा आहे ना, माझ्याकडे पुरावा आहे.
सर्व आमच्याकडं.
अहो सर, ह्या आम्ही जे आंदोलन केलं होतं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने जे आंदोलन केलं होतं आम्ही, तर याच्यामध्ये मी 11-12 दिवस मी जेल हर्सूल बघून आलो. का? जनतेसाठी. अहो पाणी व्यवस्थित येत नव्हतं, पुन्हा घंटा गाड्या येत नव्हत्या, हां का म्हणजे जी नागरिक सुविधा पाहिजे ती भेटत नव्हती. आम्ही आंदोलन केलो. या काय सांगा तुम्हाला, माझ्या प्रूफ देतो मी तुम्हाला, प्रूफ देतो. साहेब मला आरोग्याची भाषा करतात, हो बाहेर तुला कोण सांगितलं आमच्या कॅबिनमध्ये यायचं? साहेब तुम्ही कॅबिन तुमची नाही, तुमच्या फक्त खुर्चीला मान आहे. आम्ही तुमच्या खुर्चीला मान देतो, तुम्हाला मान देत नाही. तुम्हाला जी खुर्ची भेटली ती बाबासाहेबामुळे भेटलेली आहे आणि याचा तुम्ही जास्त फायदा घेऊ नका बस.
काय नाव सर आपला?
सर मी मनसे कामगार जिल्हा सचिव आरा पाटोळे, तसंच माझे संघ आहे माझे सहकारी मित्र गणेशभाई लोटे, सामाजिक कार्यकर्ते.
तर जालना महानगरपालिकेत कोट्यावधीचा घोटाळा झालेला आहे असे सामाजिक कार्यकर्ते आणि मनसेचे जे आहे त्यांचे असे म्हणणे आहे. औरंगाबाद न्यूज जिल्हा प्रतिनिधी देवचंद सावरेसह युवराज कुरील, औरंगाबाद न्यूज, जालना.